श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजपासून नवरात्र सुरू झाले आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुर मर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळात पूजन केले जाते. नवरात्रीच्या या काळामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आता आपल्याला या नवरात्रीमध्ये रोज काही उपाय व सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. आपल्या घराचं संरक्षण होण्यासाठी, आपल्या घराला जर कोणतीही इडापिडा झालेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यासाठी, तसेच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मग प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग अभ्यास असेल किंवा नोकरी असेल, पण पाहिजे तसे होत नाही. मुलांवरील संकटे दूर होण्यासाठी, तसेच घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती देखील दूर होण्यासाठी, आता भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. मग या दिवशी आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय व सेवा करायची आहे. तर कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला रोज सकाळी एक घराबाहेर दिवा लावायचा आहे. तसेच तुम्ही सकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी संध्याकाळी तरी घराबाहेर असा दिवा प्रज्वलित करू शकता. आता तुमच्या घरामध्ये अगदी तुम्ही घटस्थापना केली असेल किंवा केली नसेल तरी पण आपल्याला असा दिवा प्रज्वलित करायचाच आहे की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्की मिळेल. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावावा असे मानले जाते. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दिवा लावण्याचा अर्थ असा आहे की अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे. आता या नवरात्रीच्या काळामध्ये काही महिलांकडे वेळ नसतो, मग त्या ऑफिसला जातात किंवा बाहेर काही कामासाठी जातात. अगदी आपल्याकडे वेळ नसेल तरी पण आपल्याला फक्त दोन कामे ही नवरात्रीच्या काळामध्ये करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. आता हे नवरात्रीचे नऊ दिवस आहे. या नऊ दिवसांमध्ये आपण रोज आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे.
मग घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये, अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये तसेच गॅलरीमध्ये, मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील आपण गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो व जेव्हा गोमूत्र शिंपडत असतो तेव्हा आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आंब्याच्या पाण्याने गोमूत्र हे शिंपडायचं आहे. आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपण आपल्या मुख्य दरवाजावरती रोज स्वस्तिक हे काढायचं आहे. अगोदर जे स्वस्तिक काढलेलं असेल अगदी त्यावरतीच तुम्ही स्वस्तिक काढलं तरी पण चालेल, पण आपल्याला कुंकवाने स्वस्तिक हे काढायचंच आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याला आशीर्वाद देत असते. तसेच स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. अगदी नऊ दिवसांमध्ये तुम्ही या सेवा रोज करायच्या आहे. तसेच आपण आपल्या घराच्या बाहेर देखील थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घराबाहेर शिंपडावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घराच्या बाहेरच राहते, ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद आकर्षित करत असते. आपण उंबरठ्याचं लेपन देखील रोज करायचं आहे. अगदी रोज करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण उंबरठ्यावरती थोडीशी हळद ही टाकायची आहे. मग दोन्ही साईडने थोडीशी हळद आपण टाकली तरी पण चालेल. तसेच आपण रांगोळी देखील काढायची आहे. आपल्याला मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर आपण लक्ष्मीची पावलं काढायची आहे. लक्ष्मीची पावलं काढताना आपण एका पावलामध्ये कुंकू टाकायचे आहे, दुसऱ्या पावलामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. एखादं घर सुशोभित दिसलं की आपण देखील त्या घराकडे आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ आणि आकर्षित करायचा आहे. दरवाजाच्या बाहेर लगेच आपण चप्पल किंवा अडगळ ठेवायची नाही, ती तुम्ही साईडला ठेवावी. पण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येताना तिच्या मार्गामध्ये आपल्याला अडथळे हे करायचे नाही. आता आपल्याला रोज संध्याकाळी उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. तर हा दिवा तयार करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोड्याशा अक्षदा टाकल्या तरी पण चालेल. अक्षदा या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. त्या तांदळावरती आपण हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता रोज जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणे जर शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा. मग हा कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद देखील टाकायची आहे. पण रोज जर कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील घेऊ शकता. आता या पंतीमध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. प्रथम म्हणजे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता. पण घरामध्ये जर शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपल्याला या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आता जर तुम्ही मातीची पंती घेतली असेल तर तुम्ही हळद टाकायची आहे आणि जर कणकेचा दिवा घेतला असेल तर आपल्याला हळद टाकायची गरज नाही. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. असं लवंग त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. आता ही हिरवी वेलची आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिव्याचं दर्शन घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे त्याबद्दल सांगायचं आहे. घरामध्ये प्रगती होत नाही, मुलांची प्रगती कुठेतरी खुंटली आहे, जे काही आहे ते तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला सांगावं. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता नवरात्रीचे नऊ दिवस आपण हा उपाय करायचा आहे. त्याखाली जे काही तांदूळ आहे ते तुम्ही रोज पक्ष्यांना टाकू शकता किंवा एकत्रित करून तुम्ही दसऱ्याच्या दिवशी हे तांदूळ पाण्यामध्ये प्रवाहित केले तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली पक्ष्यांना टाकू शकता. आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे, संकटे आहे ती दूर होण्यासाठी. आता भरपूर वेळा आपण बघतो की मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा आपण नुसतं मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ आपल्याला काही मिळत नाही. तर यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे. अक्षदा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता हा कापूर आपण तुपामध्ये थोडासा भिजवून घ्यायचा आहे किंवा कापुरावरती तुम्ही तूप टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा लवंगा आपल्याला त्या कापरावरती ठेवायच्या आहे आणि याचा आपल्याला जाळ करायचा आहे. रोज संध्याकाळी सहा नंतर नऊ दिवस तुम्ही असा जाळ घरामध्ये करावा. आता ही जी काही पंती आहे ती आपल्याला सर्व घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. मग अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, गॅलरीमध्ये आपण जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. तसेच ही पंती जेव्हा आपल्या हातामध्ये असते तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती पूर्णतः दूर झालेली आहे. माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार आहे. माता लक्ष्मीचा माझ्यावरती आशीर्वाद आहे. माझ्या मुलाची, पतीची, घराची खूप प्रगती झालेली आहे असे आपण सकारात्मकतेने बोलायचं आहे. मग बघा तुमच्याबाबत देखील तसेच घडेल. नऊ दिवस तुम्ही हा उपाय करावा. त्यानंतर जळलेले जे काही अर्धे तांदूळ असतील किंवा लवंग असेल तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.